आल्याचे सरसकट सौदे झालेच पाहिजे. आल्याचे सरसकट सौदे झालेच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा. जाओ उधर.
मी बापूसाहेब ढोले, राहणार कळंबी, आले उत्पादक शेतकरी आहे. आमचा सौदा दहा ते पंधरा दिवसापूर्वी झालेला होता. त्याची काढणी सुरू आहे. व्यापाऱ्यांनी सुद्धा संमती देऊन चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि शेतकऱ्याला चांगला आर्थिक लाभ होईल अशा प्रकारचा दर द्यावा.
या ठिकाणी इथं नांदणी नदीच्या काठावर ज्या शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी माल धुयाचा चालू होता त्या ठिकाणी नवं आणि जुनं वेगवेगळं होतं. मग ते आम्ही एकत्रित केलं आणि आता गाडी भरून ते शेतकरी आणि त्या व्यापाऱ्यांनी पण आज आम्हाला अ, सूचना दिल्या आहे की उद्यापासून आम्ही एकत्रित माल काढू, नाहीतर थांबवतो. लेबरने सांगितले की आम्ही उद्यापासून माल बंद करतो.
शेतकरी संघटनेने जे पाऊल उचलले त्याचे आम्ही सगळे शेतकरी सहमत आहे. ते सगळे जे शेतकरी आम्ही आहे इथं आले शेतकरी, ती सगळी आम्ही त्यांच्याशी सहमत आहे. आणि ते माल जो आहे ते दोन्हीही माल एका मिक्स मिक्स करून एका किमतीने गेला पाहिजे. सगळ्याच शेती भावाला माव- भाव देण्यासाठी शेतकरी संघटना धडपडते आणि त्यांच्याशी आम्ही सहमत आहे.
मोडून काढू दलालांची, मोडून काढू दलालांची बाजारातली ही मनमानी. हक्कासाठी लढण्यासाठी आहे संघटना स्वाभिमानी, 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 स्वाभिमानी.